एसव्हीसीएस भवानी पेठ प्रशालेत इको फ्रेंडली गणेश मूर्ती कार्यशाळा संपन्न. जीवनात प्रत्येकानं एकतरी कला आत्मसात करावी, मुख्याध्यापक श्री राम ढाले सर. विद्यार्थ्यांनी जीवनात एकतरी कला आत्मसात केली पाहिजे. कलेवर प्रेम करणारा माणूस कधी एकटा असू शकत नाही. कलेच्या माध्यमातून मानव उत्तम उपजीविका प्राप्त करत एक वेगळी शैली निर्माण करून आपला ठसा उमटवतो. त्यामुळे कलेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपली ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे बृहन्मठ होटगी संचलित भवानी पेठ येथील एसव्हीसीएस प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले यांनी प्रतिपादन केले. याप्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य रामेश्वर झाडे, पर्यवेक्षक महादेव वांगीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रशालेतील माजी विद्यार्थी धनराज कनकी याचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तो शिल्पकला डिप्लोमा व्यवसाय केंद्रात प्रशिक्षण घेत आहे. शास्त्रशुद्ध व पर्यावरण पूरक गणपती कसे तयार करतात याचं प्रात्यक्षिक त्यानं करून दाखवलं. या कार्यशाळेत भवानीपेठ शिक्षण संकुलातून 288 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी प्रशालेत पर्यावरण रक्षक समितीची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी मातीपासून गणेश मूर्ती तसेच कागदाचा वापर करून पर्यावरणपूरक सजावट करण्याचं प्रशिक्षण कला शिक्षिका विजयश्री बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली अनन्या माखणे, मयुरी अमाणे, चिरंजीव वेदांत कोल्हापुरे, आदित्य गुंडू, चिरंजीव वतन चव्हाण या विद्यार्थ्यांनी घेतले. या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शाळेतील इतर विद्यार्थ्यांना गणपती तयार करण्याचं प्रात्यक्षिक करून दाखवले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रशिक्षण घेतले, परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी रानसर्जे यांनी केले. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांनी केले.